नमस्कार, आजच्या भागात आपलं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत पुरंदर तालुक्यातील जेजुरी कडेपठार येथे, अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या जेजुरीच्या खंडोबा येथे. समुद्रसपाटीपासून साधारणतः आठशे फूट उंचीवर असलेला हा गड सह्याद्रीच्या पूर्णपणे सह्याद्रीच्या रांगेत वसलेला आहे. या गडाला किंवा या देवाला जाण्यासाठी आपण जवळजवळ सातशे ते आठशे पायऱ्या चढून वरती जावं लागतं. काय या गडाची महती किंवा या गडाला किंवा या देवाला इथं मल्हार असं नाव का पडलं, हे याचा इतिहास आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. जेजुरीमध्ये खंडोबाचे दोन गड आहेत, एक जुना गड आणि नवीन गड. परंतु शंभू महादेव खरं पाहायला गेलं तर जुन्या गडावरती हजारो वर्षापूर्वी प्रकट झाले अशी आख्यायिका सांगितली जाते. या जुन्या गडावरूनच नवीन गडावरती देव गेले. भक्तांच्या प्रेमापोटी किंवा भक्तांच्या हाकेला धावून नवीन गडावरती देव गेले असं सांगितलं जातं. या जुन्या गडाला तसं पाहायला गेलं तर नवीन गडावरती नव्वद ते पंच्याण्णव टक्के लोक हे नवीन गडाच्या दर्शनासाठीच जात असतात. त्यामुळे या जुन्या गडाचा इतिहास थोडासा मागं पडलेला आपल्याला दिसत आहे. या जुन्या गडाचा इतिहास काय आहे तो जाणून घेण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. आपण आता जुना या जुना गडाच्या पायऱ्या चढून वरतीपर्यंत आलेलो आहोत. आपला हा गड वरती दिसतोय आपल्याला मल्हारी मार्तंडांचा. पूर्णपणे डोंगराच्या कुशीत वसलेलं असं हे मंदिर आहे. सुमारे आठशे पायऱ्या वर चढून आपल्याला वरती गडावरती जा जावं लागतंय. हजारो वर्षापूर्वी या ठिकाणी अनेक महान ऋषी या गड व गडाच्या परिसरामध्ये तपश्चर्या करायचे. या ठिकाणी मोठमोठे यज्ञ त्यांचे चालायचे. ज्यावेळी हे महान ऋषी इथं या ठिकाणी गड परिसरात तपश्चर्या करत होते त्याचवेळी मणी आणि मल्ल हे दोन राक्षस ब्रह्मदेवाची ब्रह्मदेवाची व इतर अनेक देवीदेवतांची पूजा अर्चा करून त्यांच्याकडून वरदान प्राप्त घेऊन या गड परिसरात आले होते. त्यावेळी जे त्यावेळी हे ऋषीमुनींना किंवा इतर जनतेला येथील रयतेला नाहक त्रास देण्याचा प्रयत्न करत होते. अनेक अत्याचार या दोन्ही राक्षसांकडून या ज जनतेवर व या ऋषीमुनींच्यावर होत होते. मणी आणि मल्ल यांच्या त्रासाला कंटाळून येथील ऋषीमुनींनी महादेवाला प्रसन्न करून घेतलं आणि त्यांना विनंती केली की या राक्षसांचा नाश करावा. महादेवांनी त्यांच्या विनंतीला मान देऊन या जेजुरीच्या कडेपठार या गडावरती काळभैरवनाथ रूपात अवतार घेऊन या मणी आणि मल्ल या दोन राक्षसांचा या ठिकाणी वध केला. ज्यावेळी देव या राक्षसांचा वध करत होते त्यावेळी या दोन्ही राक्षसांनी देवापाशी एक वरदान मागितलं की ज्यावेळी देवा तुझं नाव घेतील लोक त्याच्या अगोदर माझं नाव घ्यावं असं वरदान मला मिळावं. देवाने तसं त्यांना वरदान दिल्यामुळे या ठिकाणी आपण देवाला मल्हारी मार्तंड म्हणजे मल्ल मल्ल या राक्षसाचं नाव मल्हारी अशा स्वरूपात आपण घेतो. यामुळेच या देवस्थानाला जेजुरीच्या कडेपठार नवीन गड आणि जुनागड या दोन्ही ठिकाणी मल्हारी मार्तंड असं या देवाला संबोधलं जातं.
सुमारे दोन किलोमीटर गडाच्या पायऱ्या चढून आपण आता जेजुरी कडेपठार या गडावरती आलेलो आहोत. या मंदिराचा बांधकामाचा शिलालेख कुठे आढळत नाही, त्यामुळे या मंदिराचं बांधकाम जवळजवळ हजारो वर्षापूर्वीचं असलं पाहिजे असं सांगितलं जातंय. महादेव आणि पार्वती ज्यावेळेस कैलासामधून पृथ्वीवरती उतरले त्यावेळेस याच कडेपठार या गडावरती उतरले असं सांगितलं जातं. त्यामुळे मृत्यूलोकी दुसरे कैलास शिखर असं या जेजुरी कडेपठारच्या गडाला संबोधलं जातं.
ऑपरेशन झाले का? अलीकडे सर.
या मंदिराचं बांधकाम आपण पाहू शकता, पूर्णपणे दगडात बांधलेलं हे मंदिराचं बांधकाम आहे आणि कितीतरी हजारो वर्षापूर्वीचं बांधकाम आहे असं हे सांगितलं जातं. याच ठिकाणी लोकी दुसरे कैलास शिखर असं ज्या ठिकाणी संबोधलं गेलं जातं त्या जेजुरी कडेपठारच्या मंदिराशेजारी पंचलिंग महादेव हे एक मंदिर आहे. बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेऊन जे पुण्य प्राप्त होतं भाविकांना तेच या ठिकाणी पंचलिंगाचं दर्शन घेतल्यानंतर पुण्य प्राप्त होतं असं सांगितलं जातं. आपण पाहतोय समोर कडेपठारच्या शेजारीचे पंचलिंग महादेव असं मंदिर आहे.
ओम नमः शिवाय, नमः शिवाय.
असं होता या जेजुरीच्या कडेपठार मृत्यूलोकी दुसरे कैलास शिखर असं संबोधलं जातं त्या कडेपठाराचा इतिहास. अजूनही पुढच्या काही भागात आपण अशाच गड किल्ल्याचा जुना इतिहास पाहण्याचा प्रयत्न करणार होतो का करणार आहोत.